चंदगडमध्ये बीएलओ कामाच्या वाढत्या भारामुळे शिक्षक त्रस्त. समन्वय समितीच्या वतीने प्रशासनासमोर ठेवण्यात आल्या मागण्या. मानधनाबाबत ऑगस्टपर्यंत जुनी प्रणाली, सप्टेंबरपासून नवे नियम लागू.
चंदगड नगरपंचायतीच्या आगामी निवडणुकांची प्रक्रिया सुरू असताना शिक्षकांवर टाकण्यात आलेल्या बीएलओ कामांच्या वाढत्या भाराबाबत समन्वय समितीच्या वतीने सदानंद पाटील यांनी प्रशासनासमोर शिक्षकांच्या व्यथा मांडल्या. अनेक जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमध्ये बीएलओची जबाबदारी इतर केडरला देण्यात आली असतानाही चंदगड क्षेत्रात ही कामे मोठ्या प्रमाणावर शिक्षकांकडेच सोपवण्यात आली आहेत. शिक्षणाची मुख्य जबाबदारी सांभाळताना ही वाढीव कामे पार पाडणं कठीण जात असूनही सामाजिक बांधिलकी आणि लोकशाही प्रक्रियेला सहकार्य या भावनेतून शिक्षकांनी ही जबाबदारी निभावली आहे. या तक्रारी संदर्भात तहसीलदारांसोबत प्राथमिक चर्चा पार पडली. त्यानंतर संबंधित विभागाचे प्रतिनिधी निहान मुल्ला यांच्यासमोर समितीने आपल्या मागण्या मांडल्या. वाढीव मानधन, अन्याय कामाचा बोजा आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी देण्यात आलेल्या आदेशांचा पुनर्विचार हे मुद्दे विशेषतः समितीने ठामपणे उपस्थित केले. प्रशासनाच्या प्रतिसादात तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल विभाग योग्य आणि सकारात्मक चर्चेकडे वाटचाल करत असल्याची माहिती देण्यात आली. बीएलओंच्या मानधनाबाबत महत्त्वपूर्ण अपडेट देताना निहाल मुल्ला यांनी सांगितलं की ऑगस्ट 2025 पर्यंत जुनी मानधन प्रणाली लागू राहील आणि सप्टेंबर 2025 पासून नवीन नियमानुसार मानधन अदा केलं जाईल. सर्व शिक्षक बीएलओंना याबाबत अधिकृत सूचना वेळेत मिळतील, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. शिक्षकांच्या मागण्यांना प्रशासन सकारात्मक दृष्टिकोनातून पाहत असल्याचे संकेत मिळत असून पुढील काही दिवसांमध्ये या संदर्भातील अंतिम निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.